नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल काढण्याचं कारण एकच आहे की माझ्या शेतकरी बंधूंना कीटकनाशकाबद्दल, बुरशीनाशकाबद्दल, तणनाशकाबद्दल, रासायनिक खताबद्दल, बियाण्याबद्दल माहिती असावी. यासाठी माझे धनलक्ष्मी कृषी केंद्र या नावाने मी चॅनल काढला आहे. मित्रांनो, कृषी सेवा केंद्रामध्ये विविध प्रकारचे कीटकनाशक, विविध प्रकारचे बुरशीनाशक, तणनाशक, बियाणे, खतं अवेलेबल असतात. या प्रत्येक प्रोडक्टचं शेतकऱ्याला नॉलेज नसतं. शेतकरी कोणाच्या सांगण्यावरनं, कुठं ऐकण्यावरनं औषधं, कीटकनाशक, खतं घेऊन जातात. तर शेतकरी मित्रांना प्रत्येक प्रोडक्टचं, कृषी सेवा केंद्रामधल्या प्रत्येक प्रोडक्टचं, प्रत्येक खताचं, प्रत्येक बियाण्याचं, प्रत्येक औषधाचं मार्गदर्शन माहिती व्हावं यासाठी मी धनलक्ष्मी कृषी केंद्र चॅनल काढलेलं आहे. मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बंधूंना कृषी सेवा केंद्रामधील प्रत्येक प्रोडक्टचं, प्रत्येक दर्जेदार कंपनीच्या प्रोडक्टचं, खतांचं, कीटकनाशकांचं, बियाण्याचं मी मार्गदर्शन करणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, माझे चॅनल जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. माझ्या चॅनलचं नाव आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन ऑन करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करेल ते डायरेक्ट नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला कळतील. मित्रांनो, माझ्या चॅनलला आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, इंस्टाग्राम I डीवर, फेसबुकला शेअर करा, लाईक करा आणि जमलं तर एखादी कॉमेंट करा.